नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
माजी सैनिकांचा महामेळाव्यात बोलताना ह भ प तुकाराम बाबा महाराज. यावेळी सांगली जिल्हा कल्याण सैनिक अधिकारी लेफ्टनंट कर्नल भीमसेन चौदार, सुनील पवार, संदीप शिंदे, बापूसाहेब कोडग, निवृत्ती माने, चंद्रकांत फाटक, अध्यक्ष बबनराव कोळी आदी. सीमेवर देशसेवा करणे सोपे काम नाही. आपल्या भारतवासियांच्या सेवेसाठी, रक्षणासाठी घरादारापासून दूर राहून आपल्या जीवाची बाजी लावून सैनिक काम करत असतात. वीस ते पस्तीस वर्षे देशसेवा करून गावी आलेल्या या माजी सैनिकांचा, त्यांच्या कुटुंबियांचा सन्मान करणे हे आपले कर्तव्य आहे. सीमेवर ते देशाचे रक्षण करत होते म्हणून आज आपण येथे सण, उत्सव व आपला प्रपंच करत आहोत हे विसरून चालणार नाही. माजी सैनिकांचा सन्मान करा असे आवाहन चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी केले. जत तालुक्यातील संख येथील बाबा आश्रमात माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन जत तालुका आजी माजी सैनिक कल्याण संघटनेतर्फे गुरुवारी माजी सैनिकांचा महामेळावा संपन्न झाला. आजी माजी सैनिकांचे प्रश्न यावर महामेळाव्यात चर्चा झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून तुकाराम बाबा बोलत होते. महामेळाव्याच्या अध्यक्षस्थानी सांगली जिल्हा कल्याण सैनिक अधिकारी लेफ्टनंट कर्नल भीमसेन चौदार होते. यावेळी राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष सुनील पवार, उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, बापूसाहेब कोडप, निवृत्ती माने, जिल्हा सहाय्यक अधिकारी चंद्रकांत फाटक यांची प्रमुख उपस्थिती होती. तुकाराम बाबा यांनी यावर्षीपासून दरवर्षी माजी सैनिकांचा मेळावा श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेच्या वतीने घेण्यात येईल, त्यास सर्वांनी सहकुटुंब उपस्थित राहावे असे आवाहन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सांगली जिल्हा कल्याण सैनिक अधिकारी लेफ्टनंट कर्नल भीमसेन चौदार व जिल्हा सहाय्यक अधिकारी चंद्रकांत फाटक यांनी माजी सैनिकांना मार्गदर्शन करण्याबरोबरच त्यांच्याशी संवाद साधला. त्यांच्या अडचणी जाणून घेत शंकेचे निरसन केले. उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनीही माजी सैनिक हा आमचा आत्मा असून त्यांना सर्वतोपरी सहकार्य करू अशी ग्वाही दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आजी माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष बबनराव कोळी यांनी केले, तर सूत्रसंचलन अब्बास सय्यद यांनी केले. शेवटी उपाध्यक्ष सिद्धू गायकवाड यांनी आभार मानले. यावेळी संघटनेचे महेशकुमार जगताप, बाळासाहेब भोसले, विजय कुरणे, दत्तात्रय शिंदे, सतीश शिंदे, आकाराम बिसले, भाऊसाहेब पाटील, दत्ता शिंदे, दीपक खांडेकर, आर ए स्वामी, नामदेव कटारे, उमाजी मारनूर, बाबासाहेब पांढरे, आगतराव जाधव, शहाजी शिंदे, रामचंद्र साळुंखे डिकसळ, संजय चौगुले, शिवाजी साळुंखे, सूर्यकांत यादव, दिलीप जाधव, बाबासाहेब शिंदे, नानासाहेब कुटे, धानाप्पा बिराजदार, आकाराम गायकवाड, चनाप्पा आवटी आदी उपस्थित होते.